नैतिकतेचं काय झालं मग? भ्रष्टाचारात देश विकला तरी चालेल, देशातल्या रस्त्यामधल्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरचे पैसे खाल्ले तरी चालतील, तुमच्या मुलांना शिक्षण नाही मिळालं तरी चालेल, पण आमचा पक्ष वाढला पाहिजे. याला राजकारण नाही म्हणत.
आता इथं जे ऐकतायत बघतायत त्या सगळ्यांना भ्रष्टाचाराच्या बद्दल तुम्ही इतक्या पोटतिडकीनं बोलतायत ते बघून फार बरं वाटेल.
ऑन रेकॉर्ड म्हणलेले की सुप्रिया सुले की सबसे बड़ी ताकद मेरी ईमानदारी है. माझे विरोधकही म्हणतील की सुप्रिया सुले की सबसे बड़ी ताकद मेरी ईमानदारी है. बाकी काही घेऊन झाले, माझी इमानदारी नाही घेऊन जाऊ शकत. का सुप्रिया सुले की सबसे बड़ी ताकद मेरी ईमानदारी है. फक्त मी नाही म्हणत, माझे विरोधक पण म्हणतात.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.